हो, मंदिर आहे का काय आहे, कसलं भारी आहे. नमस्कार, मी दर्शन. आज आपण चाललो थोडं इंस्टाग्रामची स्क्रिप्ट वाला आहे, जाऊ द्या तसंच होऊ दे. नमस्कार, मी दर्शन. आज आपण चाललो वेळापूरला. कारण असं आहे की मला आपल्या म्हणजे सोलापूर सिटीमधले जे जे प्राचीन लिंग आहेत किंवा जुने म्हणजे की जुने पुरातत्व विभागने जे हुडकून काढलेले किंवा जे जे जुने या सोलापूर सिटीमधले जे लिंग आहेत ना ते बघायची इच्छा आहे. आणि किंवा मला हिस्ट्रीमध्ये खूप हे आहे आणि माझा अकाउंट तुम्ही बघितलाच असेल सगळं म्हणजे की देवांवरच चालू आहे. ठीक आहे, आता हे श्रावण पण आपण तसंच काढू आणि तिथनं पुढं काय तर नवीन क्रिएटिव्ह म्हणजे की नवीन काय तर करू. पण आता सध्याला सोलापूर सिटीमधले जे तुम्ही बघितलं असाल तर कमेंट करा, म्हणजे की तुमच्या भागात कोणतं चांगलं असं मंदिर किंवा जुनं टाईप हिस्टॉरिकल मंदिर असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पण आता मी जे ठरवलं त्या पहिल्या मंदिराकडे चाललो.
शांत बसावं तुम्ही.
चला, उकडायला लय, म्हणजे आज गरम लय वाला, म्हणजे संध्याकाळी पाऊस पडेल.
जरा दिखाएंगे, चलो बोले साथ में नहीं रास्ते में और हवा लगता चलो तो क्या
नाम क्या है तेरा? नाम क्या है तेरा? नाम पूछे तो पीछे गए उन्हें. आ, आ, आ. काय झालं? द्या. मला हेडफोन बी घ्यायचा आहे तिकडं मित्राकडनं हेडफोन.
कुठे जायचं तुम्हाला?
तिकडं पलीकडे मित्र राहत आहे. चल रे बाबा, मनात माझी इच्छा होती संस्कारकडनं जाऊन हेडफोन घ्यायची. बहुत मधला मारुती मला सोडलं त्याने. तर पलीकडे संस्कारची भट्टी आहे. जातो हुशार काय म्हणता बघू का, जातो त्याच्याकडे, घेतो त्याच्याकडनं म्हणजे हेडफोन घेतो. म्हणजे जाताना ट्रॅव्हलमध्ये गाणे बिणे ऐकायला जरा लागतंय आपल्याला बी. माझा हेडफोन तर हे झालाय, तर हे झालाय.
अरे कहना क्या चाहते?
हे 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 तुम्हाला म्हणजे की माझी भाषा अशी आहे आणि हे जरा म्हणजे खराब झालं माझे ह्याचा हेडफोन. जातो तुझ्याकडनं हेडफोन घेतो आणि तिकडनं परत एकदा बस पकडून म्हणजे रिक्षा पकडून जातो. ह्याच्याकडे जेव्हा काम आहे तेव्हाच हे गडप असतं माणूस आहे. ह्याच्याकडनं हेडफोन घेऊ पहिला जाऊन. वस्ताद कुठं तुम्ही गडप झाला हो? 2 दिवस दिसला नाही काय नाही. हा इथे बसवलेत का तुम्हाला? मी तिकडे विचार लागलो, वस्ताद आले नाही 2-4 दिवस झालं, कसं काय? मला आजोबा लोकांना किंवा वयस्कर लोकांना चर्चा करायला मला आवडतं आणि त्यांनी माझे लवकर मित्र होते, फ्रेंड होते माझे लोक. बघू हे हुशार कुठे आहे, फोन बी उचले ना आणि हे बी तर नाही जाऊ दे, देवाच्या ह्याला चाललं व्हिडिओला.
No! God, please, no!
जर कॉमन व्हिडिओ असला तर शिवाय दिलो असतो मी. अबे फोन तर उचलत जा. तुला फोन केला मी मग
आणि तर आपण नको त्या गोष्टींची आठवण करून दिली तर परत त्याच्या डोक्याला त्रास होईल आणि अक्षयला त्रास होईल, असं मला काही करायचं नाही.
घेतलं याच्याकडनं हेडफोन. आता यायला जायचं नाही तर लई मी बोलत नाही. जायचं यायचं जायचं यायचं यायचं जायचं यायचं.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकल.
ते मग ते वेळ म्हणजे ह्याच्यावर होतं ते जरा समजून घ्या तुम्ही, लईच बोर झाल्यानंतर.
10 रुपयाला आलो या ना, आता चाललोय मी. काय उगा आपलं बोलायचं, देते ना 10 रुपये. हा.
ए आदित्य, सांगतो तुम्हाला माझ्या चॅनल. हा, आणि त्याला सबस्क्राईब, असं सबस्क्रायबर भेटत जातात. वारीमध्ये पण असंच मी सगळ्यांकडनं सबस्क्राईब करून घेतलो आणि आता दादा बी करतो म्हणलं तुम्ही पण करा. सांगा ना सबस्क्राईब करा म्हणून. हा,
कुणाला कुणाला?
कॅमेऱ्यामध्ये आता जे बघायला त्यांना आता बघेना, थोड्या दिवसांनी बघतात.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
सांगा की
सबस्क्राईब करा म्हणून, सबस्क्राईब करा म्हणून.
नहीं नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए.
चालवलं म्हणून म्हणजे त्यांना बोलतोय, म्हणजे की हे कॉन्सन्ट्रेशन समोर ठेवावं लागतं. पण मग उतरल्यावर बोलू किंवा पण मला टाइम पण नाही आहे. मला वेळापूरला बस कुठनं मिळेल?
काय माहिती, त्याला विचारायचं पाठीमागे
मामा मामा मामा, ओ मामा, वेळापूरला बस कुठनं मिळतील?
नहीं दे रहा है, बेरा नहीं हूं.
इथून पंढरपूरला जा, पंढरपूर पुणे गाडी पकडायचं वेळापूरला.
मला इथनं डायरेक्ट मिळणार नाही. चला पंढरपूर तर पंढरपूर, पण आज काय बी करून जाऊ म्हणा आपण, काय टेन्शन घ्यायचं नाही. पंढरपूरला जायला 1 तास 2 तास लागतील आणि याला जायला 1 तास लागतो, काय टेन्शन नाही. मग घ्यायचं नाही घेताना काय आता काय म्हणायचं. आला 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 आला, सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. गेलं बघ, गेलं तर नेट चाले ना, यांनी पण सबस्क्राईब केलं आणि तुम्ही पण सबस्क्राईब करायला विसरू नका. मी नाही म्हणलं तर 3च तास झोपलो, मला सुची ना काय बोलायला लागलो मी, पण जरा तुमच्यासाठी व्हिडिओ काढतो किंवा मी माझ्या ट्रॅव्हलसाठी व्हिडिओ काढतो, तर सपोर्ट करा. असंच म्हणजे की मला हे करा, काय म्हणतात, सपोर्ट करा, म्हणजे की मला पण नवीन उत्सुकताने, हां नवीन उत्सुकताने मी नेक्स्ट टाइम नवीन व्हिडिओ काढेन. तर चला, आलं पंढरपूर, आलं पंढरपूरमध्ये एंट्री झाली, उतरायचा, परत पुण्याची गाडी पकडा, परत वेळापूर काही आहे, लय बोर करत नाही. चला जाऊ. आमच्या फॉलोअर्सला पण सांगा जरा लाईक, कमेंट, शेअर आणि
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझं पण चॅनल आहे मिस्टर ए गेमर 302.
हा त्याला पण हे करा, दादाला पण फॉलो करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा नक्कीच. धन्यवाद.
मला पण करा, मला नाही केलं तरी चालेल, दादाला करा फक्त बस. हा
नाही नाही, याला करा, माझं काय नाही, मी जास्त नाही मोठा, हा दादा मोठा आहे, त्याला करा.
हा हा चालेल.
धन्यवाद.
मी इथे बाहेर आलो. हा फायनली या गर्दीमधनं बाहेर आलो. मामा कसं वाटायला या, कसं वाटायला या गर्दीमध्ये ते की माझा आवाज मोठा आहे, मी बोलालो फोनवर धडाधड धडाधड, ती बाई मला काय म्हणते, हळू आवाज हळू आवाज.
हा.
पण ठीक आहे, आपण पब्लिक प्लेसवर आवाज नाही करायला पाहिजे, पण आपल्या आमच्या सोलापूरकरां, तुम्ही बी सोलापूरमध्ये येता, पण आमच्या भागातल्या लोकांचा आवाज म्हणला तर ते विषय नाही आहे.
हम्म.
म्हणजे की काय वे हे वे ते वे, उगी आवाज, काय वे हे वे ते वे, उगी आवाज हाच मोठाच आहे. आणि मला माईकची पण गरज नाही, गरज आहे पण घेतो मी निवांत माईक.
कुठलं गाव?
मी सोलापूर प्रॉपर सिटीमध्ये राहतो. आता मामाची ओळखी झाली आहे मला, म्हणजे बसमध्ये मामासोबत ओळखी झाली आणि मामा मला मंदिर दाखवणार आहे, तर चला मंदिर बघू. काय नाव मामा तुमचं?
लक्ष्मण जगन्नाथ पवार.
माझ्या माणसांना सबस्क्राईब करा म्हणा, सबस्क्राईब सांगा की सबस्क्राईब करा म्हणा,
हम्म. काय म्हणायचे?
सबस्क्राईब.
करा करा.
हा हा
नहीं नहीं, नहीं, सोचिए मत, सब्सक्राइब कीजिए।
सबस्क्राईब करा मामाला.
हम्म.
मामाकडे मोबाईल नाही, मी करून घेतलो असतो.
हो हो.
मामा नाका नसेल तर तुम्ही करा. मी इथे एक छोटं मंदिर आहे
हे मारुतीचं.
ते का?
हा, हे मारुती. ते पण मारुतीचं.
आणि हा तुम्ही मगाशी बसमध्ये सांगाल तर कधीच आहे मंदिर हे? म्हणजे मंदिरचा इतिहास काय?
13व्या शतकातला.
हा 13व्या शतकातलं मंदिर आहे.
हा मग.
आणि मी जेव्हा गुगलवर वाचालतो ना तिथं पण तेच म्हणजे 13व्या शतकाला सांगितले, पण हे मंदिरचं रिलेटिव्ह म्हणजे की त्याचा हे म्हणजे की ते पण आहे आणि मंदिर महाभारताच्या काळातलं पण आहे असं सांगू शकतो आपण, पण त्याचा काय इतिहास भेटला नाही अजून.
हम्म. नुसतं दगडी स्वरूप हो.
पण 13 वर्ष म्हणजे 1300 वर्षा अगोदरचाच इतिहास आहे इथं अजून असं म्हणजे की गुगलवर तर मी वाचलं होतं.
दगडी. हम्म. हम्म.
तर डायरेक्ट आता मंदिराची इथं चर्चा करू आपण. चला, हर हर महादेव.
आणि असं कसं सुरंग मारलं हो? लेझिम खेळाय का त्याने? हा
एवढं नुसतं
नाही, आमचे सर म्हणत होते लेझिम लेझिम म्हणजे की जे, हा लेझिम लेझिम समजून घ्या तुम्ही, लेझिम समजून घ्या तुम्ही.
मार संध्याकाळी, संध्याकाळी मार तू मला.
जुना मंदिर महादेवाचा आहे. हा परिसर महादेवाचाच आहे.
हा,
आणि या ठिकाणी पूर्वी 1972च्या अगोदरपासून बाजार भरत होता इथं.
म्हणजे की हे सगळं एरिया महादेवांच्या ह्याच्याच आहे, मंदिराच्याच हे आहे, महादेव ट्रस्टच आहे.
महादेवाचा ट्रस्ट आहे, ट्रस्ट महादेव ट्रस्ट.
आणि इथं 1900 किती,
1932 पासून कसं आता काय परिसर चांगला फेमस झालेला आहे.
हा 1932 पासून हे परिसर म्हणजे की सगळ्यांच्या नजरेत आला किंवा वर आल्या म्हणे असं आहे.
नजर आलेला
आणि त्याच्या अगोदर फक्त माणसांना म्हणजे की आपल्या आपल्या माणसांना किंवा या गावातल्या माणसांनाच माहित होतं.
माहित होतं, पण सगळीकडे माहिती म्हणजे ही बाजाराचा जागा, बाजार भरत होता पूर्वी कसं
आणि बाजारचं काय सांगत होते तुम्ही? म्हणजे हे सगळं इथं बाजार भरत होता. काय हे कट्टी दिसायली की का कट्टा आहे, हे कट्टा आहे किंवा हे सगळं या मंदिराच्या परिसरामध्ये बाजार भरत होता. आणि 1932 ना, 32च्या अगोदर,
अगोदरचं गाव आहे, 1932च्या अगोदरच गाव.
हा तेव्हा आणि त्याच्या अगोदर जास्त कुणाला माहित नव्हतं या मंदिराबद्दल किंवा या गावाबद्दल. आणि मी गुगलवर वाचताना तिथं होतं की आपल्या वंशज, आता मला विसर, म्हणजे तुम्ही आधीचे ब्लॉग बघितलं असेल तुम्हाला माहित असेल, मला नावं लक्षात राहत नाहीत. ठीक आहे, तरी मी अंदाज सांगतो जसं वाचलं तसं. वेस्ट म्हणजे की गावाचं एंड पार्ट आहे ना, हे वेळापूर असं तिथं होतं. तरी मी वाचून लक्षात करून देतो. चला मंदिर तर आलं, जाऊ जाऊ आपण. बापरे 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 बाप,
लागले बाबा द्या.
हो मंदिर आहे का काय आहे, कसले भारी आहे. हा
तास लागेल तुला कसं नाही तर तास सुद्धा लागेल तसं नाही तर, कारण नंबरच लागेल तसं.
हा एक तास का अजून इथनं पुढे किती आहे?
आलेच कसं नाही मग चला मग कसं.
झालं की इथनं चालू आहे की लाईन? आपण मंदिरात दर्शन करून घेऊ, मग शूट घेऊ. तिथे मामा जातील, त्यांनी मला एवढं इथपर्यंत आणलेत, मग त्यांना तुम्ही जावा मी येतो असं म्हणू शकत नाही. मी पहिला दर्शन करून घेऊ आपल्या देवाचं म्हणजे महादेवांचं, मग नंतर ना काढू. काय म्हणतो दादा?
बघायचं होतं मला.
तुमच्याकडे मला काय एवढे नाही. मी मग आरतीला येतो संध्याकाळी मंदिरात, मंदिरात आरतीला संध्याकाळी रोज.
हम्म. तुम्ही असताव का?
हो, ही पांडवकान मंदिर आहे, म्हणजे जुनं मंदिर आहे सगळ्यात. असं भारतात मंदिर कुठं नाही,
हा, म्हणजे आपलं अर्धनटनारेश्वरचं असं भारतात कुठंच मंदिर नाही. हा.
कुठंच नाही तुमचं कुठं अख्ख्या भारतात तर काशीला सुद्धा नाही तर असं मंदिर आहे.
हम्म.
आणि पार्वती शंकर भगवान आणि पार्वती माता असं कुठंच मंदिर नाही वेळापूर सारखं. पहाटे 4ला आरती चालू होती रोज,
बरोबर. हम्म. आणि तुम्ही सकाळच्या आरतीला असता आणि संध्याकाळच्या का?
संध्याकाळच्या आता 7च्या, सकाळच्या नाही 7ला.
कितीला असते आता आरती? 7ला.
तुम्हाला थांबायचं थांबा, व्हिडिओ काढून घ्या एखादा.
नाही नाही, मला आता ह्याला म्हणजे की घरी जायला लय उशीर लागतंय. मी दोन हे बदलून आलो बस.
तुम्हाला जर थांबायचं असेल तर
नाही, मी निवांत येणार आहे एक दिवशी, असं एक दिवशी.
रविवारी या, सोमवारी येऊ नका, रविवारी गर्दी नसते.
हो हो.
म्हणजे की हां, मी हे पण वाचलो होतं गुगलमध्ये, गुगल किंवा मी एका पुस्तकामध्ये पण लास्ट टाइम दिदी वाचून सांगितली होती, आपल्या भारतामध्ये असं मंदिर, आणि ह्यांनी दादा पण सांगितलं मला, आपल्या भारतामध्ये कुठं पण जावा शंकर आणि पार्वती एकत्र असलेलं मंदिर या भारतामध्ये हे कुठंच नाही आहे.
हा, या भारतात नाही तर.
काशी जगातल्या सगळ्यात जुन्या शहरामध्ये मी काशीला पण जाऊन आलो, तिथं पण असं असं बघितलं, तिथं लिंग लय बघितलो, प्रत्येक गल्लीमध्ये 50-50 लिंग बघितलो, पण असं लिंग किंवा अशी प्रतिमा या पूर्ण जगात किंवा या कुठं भारतात कुठं कधी बनली गेली नाही आणि बनणार पण नाही. हा ठीक आहे, चालतंय. मी अजून इकडे बाहेरचं थोडं व्हिडिओ करतो दादा, धन्यवाद. हा, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. या मंदिराचा इतिहास मी मगाशी वाचलो आणि तिथं म्हणजे त्या गुगलवर एवढंच इतिहास लिहिलं होतं की मी अजून डीप स्टडी करून येणार आहे. हे फक्त आपल्या त्या सिरीज म्हणजे की इंस्टाग्रामवर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल नसेल माहीत नाही, पण आपल्याला ते मंदिर एक्सप्लोअर करायचं आहेत म्हणून मी गडबडीत निघालो. पण आता तर मला एवढी म्हणजे एवढं कन्फर्म माहिती माहीत नाही म्हणून मी काय तुमच्यासमोर बोलत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, ते की काय पण सांगणं हे मला पटत नाही. आणि इतिहास म्हणजे की माझा जीव की प्राण आहे. भले मला 12वी टक्के कम का असेना इतिहास, म्हणजे मार्क कम का असेना इतिहासला, ते विषय वेगळं झालं. पण इतिहास त्या दिवशी म्हणजे ज्यावेळेस मी हे भिंत्या बघतो किंवा ज्यावेळेस हे दगडं किंवा हे काम म्हणजे की हे कोरीव काम किंवा हे सपाट आताचे गिलावा असं होत ना, म्हणजे की आमचे पप्पा गवंडीच आहेत आणि त्यांनी ते तसंच काम करतात. पण आताचे गिलावा माणसं गिलावा एवढा स्मूथ करत नाहीत. किंवा मी जेवढं बघितलो किंवा जे हे आहेत ना, विटा रचून सुद्धा भिंती सरळ होत नाहीत, पण तरी पण सुद्धा हे दगडं किंवा हे जे त्यांचं हे ते सांगण्यासारखं नाही आहे. आणि अविश्वसनीय आहेच. इतिहास म्हणजे आपला भारताचा इतिहास एवढा प्राचीन किंवा पुरातन आहे हे अजून कुणाला सांगता आला नाही. आणि आपल्याला जायचं आहे या फील्डमध्ये आणि या फील्डमध्ये घुसायचं आहे आणि आपल्याला भारताचा इतिहास हुडकायचा आहे आणि त्यामध्येच व्लॉग बनवायचे आहेत. मी करेन चॅलेंजवाले टास्क करेन, सगळं करेन, सगळं करेन, पण इतिहास किंवा आपले देव मी सोडणार नाही या, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आणि यार मंदिर यार, हे जवानी ये जवानी है दीवानी पिक्चरमध्ये ते डायलॉग आहे माहिती आहे का, पापा ये पहाड़ मुझे बहुत फैसिनेट करता है. मेरा भी वैसा ही है, पिक्चर जैसा नहीं. मी परवाच बघितलो पिक्चर, असं नाही की बाबा आधी बघितलो. आणि हे डायलॉग मी आधी बी मारलेलं, त्यावेळेस लक्षात नव्हतं. ये मंदिर मुझे बहुत फॅसिनेट करता है. जाऊ दे, लय फिल्मी डायलॉग झाले. आणि इतिहासाचं म्हणलं तर मी मगाशी वाचलो होतो, बेसिकच इतिहास होता गुगलवर. मी काय एवढं म्हणजे की लई डिटेल नव्हतं, बसमध्ये बसून तेच वाचलतो. म्हणजे की 1300 वर्ष अगोदरचं सगळं म्हणजे की हे आहे असं म्हणतात. पण त्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की हे मंदिर किंवा इथला थोडा इतिहास महाभारताच्या पण काळातला असू शकतोय. तिथल्या कुणाच्या वंशजांचं हे सांगितले, पण मला तर लक्षात नाही आहे, नाव विसरायचा प्रॉब्लेम आहे मला. पण त्यावेळेसचे पण काय अवशेष भेटले नाहीत महाभारताचे. पण ह्या मंदिराचे अवशेष म्हणलं तर 1300 वर्ष अगोदरपासूनचे अवशेष भेटलेले आहेत तिथं. आणि हे सगळं मंदिर किंवा ह्या मंदिरचा परिसर 1300 वर्ष अगोदरचा. आणि इथे एक पाटी लिहिली आहे, मी जाऊन बघतो किंवा त्या पाटीचा फोटो काढतो. तुम्ही पॉज करून म्हटलं तुम्ही पॉज करून बघा, काय एवढं म्हणजे की हे करत नाही. इथं लिहिलेलं आहे आणि थोडं इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, आपलं थोडं वीक आहे. हे सुमारास 1992 या प्राचीन सुमारास तर आम्ही काढतो आणि मी पण वाचतो, तुम्हाला पण सांगतो. हे तुम्हाला अक्षर दिसायला आहेत का नाही माहीत नाही, पण मी इथे जवळ आणतो आणि तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघा. आहे इथे मी थोडं वाचून घेतो आणि जास्त वेळ घालत नाही. वाजले 6-7 वाजलेत आणि मी घरी जायला निघतो. मला तर नाही ना, मला परत pandharpurला जाऊन मग पुढे घरी जायचं आहे. करा फक्त आमच्या माणसांना सबस्क्राईब करायला सांगा.
नक्कीच.
सांगा की. <laughs> हा.
हे गायज, मित्राला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि याच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि प्रत्येक मराठी माणसाने आपल्या भाऊला सपोर्ट करा आणि मराठी माणसाला सपोर्ट करणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे.
करा.
त्यामुळे सगळ्यांनी मराठी माणसाला फॉलो करा आणि जो पोरगा आहे किंवा जो क्रिएटर आहे, जो मराठीमध्ये व्हिडिओ बनवतो किंवा काय करतो, ब्लॉगिंग करतो, त्याला सपोर्ट करणं हे तुमचं आमचं काम आहे.
मग
त्यामुळं सगळ्यांनी सपोर्ट करा आणि दबाके शेअर करो.
ते पण आहे. आणि कसे आहेत, आणि शेअर करा, सगळं करा. आणि कसं आहे, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती किंवा आपलं भाषा, खरं तर मी हिंदीमध्ये पण करणार होतो व्हिडिओ, पण काय झालं एक वेळेस मला पण हे झालं, जी बोलताना मी अडकतो. आणि मी काशीला गेलतो ना, तिथं हिंदीमध्ये ट्राय केलो, पण नाही, जी माझी मराठी भाषा सुटलीच नाही तोंडात ना, मी केलोच.
बरोबर आहे. जे महाराष्ट्राची भाषा आहे मराठी, ती भाषा आपण वापरायची.
हा. आणि जास्तीत जास्त आपला आता आजचं जर व्हिडिओ तुम्ही आता इथंपर्यंत आला तर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल. आणि असे ठिकाण बघण्यासाठी मला सबस्क्राईब करा. आणि दादा त्यांना मी फॉलो केलं, त्यांनी पण मला सबस्क्राईब केलं. सगळे छान आहेत. आणि मी चहा पित नाही तरी पण मला चहा प्यायला आणलेत. आणि धन्यवाद, मी एवढंच म्हणू शकतो. आणि व्हिडिओचं एंड इथंच करतो. रामकृष्ण.